गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 18 जानेवारी 2026, रविवार आहे. मार्केटला सुट्टी, त्याच्यामुळे आपण मार्केटबद्दल काहीच बोलणार नाही आज. <laughs> सोन्या चांदीविषयी बोलायला काही नाही, पण त्याच्याविषयी मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे वेगळी स्टोरी चांदीविषयी. आधी सांगतो, आज अमावस्या आहे. मित्रांनो, काळजी घ्या, वाहन चालवताना रस्त्यावरनं जाताना खूप काळजी घ्या. मी माझ्या डोळ्यांनी अमावस्येला प्रचंड ॲक्सिडेंट होताना पाहिलेले आहेत. म्हणजे मी पूर्वी राहत होतो पुण्यामध्ये शंकरशेठ रोडला. ही गोष्ट आहे पुरानंतरची, म्हणजे 1962 नंतरची. 1962 ते 1977 मी शंकरशेठ रोडला राहिला होतो. गोष्टी खऱ्या खोट्या या गोष्ट नंतरच्या आहेत, पण शंकरशेठ रोड म्हणजे सोलापूर रस्ता, तो पुढं सोलापूरला जातो. त्या काळी म्हणजे 75 सालच्या अगोदर अख्ख्या रात्रीतनं, म्हणजे एकदा अंधार पडला की दुसऱ्या दिवशी सकाळी उजाड येस तोपर्यंत फक्त आणि फक्त 5 ते 10 ट्रक्सची ये जा असायची. गाड्या त्यावेळेस नव्हत्या, म्हणजे कार्स नव्हत्याच त्यावेळेस जवळजवळ. कार असणारा गर्भश्रीमंत, त्याच्यामुळे मोजक्या लोकांकडेच कार्स होत्या. बाकी स्कूटर सुद्धा नव्हत्या लोकांकडे, तर काय स्कूटर असणारा माणूस श्रीमंत समजायचे. ॲक्च्युली नसायचा श्रीमंत, पण श्रीमंत समजायचे त्याला. हा, सगळ्यांकडे सायकली मात्र होत्या. तर विचार करा, अख्ख्या 12 तासामध्ये फक्त आणि फक्त 5 ते 10 ट्रक्स जात आहेत, पण आमच्या कॉर्नरला, आमचा जो रस्ता शंकरशेठ रोडला मिळायचा, त्या कॉर्नरला एक भलं मोठं चिंचेचं झाड होतं. भलं मोठं म्हणजे किती असेल तर 20 ते 30 गुंठ्यामध्ये ते झाड पसरलेलं होतं, एवढं मोठं होतं आणि बरोबर कॉर्नरला होतं ते. आणि अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला त्या झाडाच्या खाली रस्त्यावरती काचेचा ढीग पडलेला दिसायचा. आणि न चुकता हे प्रत्येक अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी मी बघत होतो. आता योगायोग म्हणा किंवा काहीही म्हणा, चिंचेच्या झाडाखाली ही गोष्ट घडायची म्हणजे घडायची.
विश्वास ठेवा ठेवू नका, मी माझ्या डोळ्यांनी वर्षानुवर्ष दर अमावस्येनंतर बघत होतो. तर अमावस्येला समुद्र खवळलेला असतो. तुम्हाला आत्ता लाटांचा आवाज येत असेल. आत्ता वाजलेले आहेत 9, अजून भरतीला 3 तास आहेत. <clears throat> म्हणजे पूर्ण भरतीला 3 तास आहेत. तरी समुद्राचं पाणी किती चढलंय हे तुम्हाला इथं दिसतही असेल. तर 3 तास असून जर असा आवाज येतोय भरतीचा, हा फक्त अमावस्येला जास्ती असतो. अष्टमी नवमीला तर अगदी थंड असतं, काही नसतं. तुम्ही विचार करा, जर समुद्राच्या पाण्याला एवढी भरती चंद्रामुळे येऊ शकत असेल तर आपल्या शरीरामध्ये 70% आसपास पाणी असतं. त्या पाण्याला किती भरती येत असेल, किती उसळत असेल पाणी. आणि हे पाणी फक्त अंगातच असतं किंवा रक्तातच असतं असं काही नाही, मेंदूतही पाणी असतं. बऱ्याचशा पेशी रक्त पाण्यानेच बनलेल्या असतात, म्हणजे लिक्विडचा अंश असतो त्याच्यामध्ये. तुम्ही विचार करा, ह्या पेशींवरती सुद्धा जर का परिणाम होत असेल तर त्या व्यवस्थित वागतील का? आपल्या डोक्यामध्ये गोंधळ भुंगा तयार करण्याचं काम ह्या पेशी करतात आपल्या शरीरातल्या अमावास्येच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी, कारण त्यांच्यावरती चंद्राचं प्रेशर अति प्रचंड असतं. तर अतिप्रचंड प्रेशरमुळे आपल्यासारख्या सर्वसामान्य किंवा अतिहुशार माणसांच्याही डोक्यामध्ये विचित्र चक्र चालू असतात. या चक्रामुळे गोंधळ उडून जातो आणि जो माणूस फारसा विचारी नाही किंवा रॅदर अविचारी आहे त्याच्याकडून ॲक्सिडेंट म्हणा किंवा गैरकृत्य घडू शकतं. तर याला अमावस्या कारणीभूत असते हे पक्क लक्षात ठेवा. हा एक मेजर फॅक्टर आहे अमावस्या ही. अमावस्या ही मेजर फॅक्टर असल्यामुळे या दिवशी काहीही घडू शकतं. म्हणून मी दर अमावस्येला तुम्हाला सांगत असतो, मित्रांनो काळजी घ्या, वाहन चालवताना काळजी घ्या. तुम्ही काळजी घेत असलात तरी समोरचा माणूस कसा वाहन चालवतोय हे आपल्याला माहीत नसल्या कारणाने काय होईल काय नाही, समोरचा माणूस आपल्याला येऊन धडकेल का, ह्या गोष्टी शिल्लक राहतात म्हणजे राहतात. तर रस्त्यावरनं जाताना काळजी घ्या. चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूनी चाला, म्हणजे ट्रॅफिक तुमच्या समोर न येईल आणि ते जर वेडवाकडं असेल तर तुम्हाला काहीतरी ॲक्शन घेता येईल. तुम्ही रस्त्याच्या डाव्या बाजूनी जर चाललात तर पाठीमागनं येणाऱ्या वाहनांना तुम्ही बघू शकणार नाही, आपल्याला पाठीमागे डोळे नसल्यामुळे, आणि डायरेक्टली उडवलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला. रस्त्यावरनं जाताना कॉन्स्टंट पाठीमागच्या मिररकडे लक्ष ठेवा, दोन्ही साईडच्या मिररकडे लक्ष ठेवा. पाठीमागनं कोणी वेगाने येत नाही ना ते बघा. वेगाने येत असेल, वेडावाकडा येत असेल तर सरळ त्याला रस्ता द्या. मी 10 वर्षापूर्वीपर्यंत ड्रायव्हिंग असं काही करायचो की माझ्या गाडीमध्ये माझी बायको सोडून, बायकोला नाईलाज होता म्हणून, पण कुणीही मित्र माझ्या गाडीत यायचे नाहीत. माझं ड्रायव्हिंग फास्ट होतं, वेडंवाकडं नव्हतं, पण फास्ट होतं. त्याच्यामुळे सगळे बसायला घाबरायचे. तर अमावास्येच्या दिवशी मी बाहेरगावी जायचो त्यावेळेस सुद्धा टाळायचो. तुम्हाला एक गंमत सांगतो, वेडावाकड्यावरनं मला ते आठवलं होतं. मी एकदा कशेडी घाटातनं येत होतो. कशेडी घाट म्हणजे जिल्हा रत्नागिरी, पोलादपूर ते खेड याच्या दरम्यानचा घाट. आता तिथं बोगदा झालाय. पूर्वी हा घाट खूप मोठा आणि डेंजरस होता. तर त्याच्यामध्ये मी सर्व वाहनांना ओव्हरटेक करत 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 एका ट्रकच्या मागे आलो आणि नंतर एका मिनिटातच लक्षात आलं की या ड्रायव्हरचं काही खरं नाही आहे, हा वेडावाकडा चाललेला आहे, कसाही चाललाय. त्याला ओव्हरटेक करणाऱ्या, म्हणजे माझ्या मागणं येऊन पुढं ओव्हरटेक करणाऱ्या लोकांना तो दाबायचा प्रयत्न करत होता. ओव्हरटेक करताना तो मागच्या वाहनांनी ओव्हरटेक करताना तो ट्रक उजवी उजवीकडे घ्यायचा आणि त्या वाहनाला दाबायचा प्रयत्न करायचा. मी त्याच्या मागे 100, 150, 200 फूट ठेवून मी माझी गाडी चालवत होतो, त्याच्या स्पीडनी चालवत होतो. म्हणलं या माणसाला ओव्हरटेक करण्यात अर्थ नाही. तो सारखा मला खूण करत होता की पुढं जा, हाताने खूण करत होता पुढं जा, तरीही मी गेलो नाही. आणि कशेडी घाटामध्ये एक एस टर्न आहे. हा पूर्वी अत्यंत डेंजरस होता, नंतर त्याचा डेंजरसपणा खूप कमी केला, पण पूर्वी म्हणजे फारही पूर्वी नाही, एक 5-7 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वीच हा खूप डेंजरस होता. एकतर अरुंद रस्ता होता तिथं आणि एस टर्न होता, म्हणजे दोन्ही बाजूचे डोंगर तिथं उतरलेले होते आणि मधनं रस्ता काढलेला होता, तर त्याच्यामुळे तो एस टर्न तयार झालेला होता. तिथं त्या ट्रकनी दुसऱ्या ट्रकला ओव्हरटेक केला आणि समोरनं एक टेम्पोवाला आला. भाजीचे वगैरे छोटे टेम्पो असतात ना, एस वगैरे गाड्यांसारखे, तसा टेम्पो आला. तो ड्रायव्हर ओव्हरटेक करून येतोय म्हणल्यावर तो साईडला, अत्यंत साईडला थांबला, लिटरली थांबला. पण ह्या ड्रायव्हरला कळतच नव्हतं, त्यांनी सरळ त्या समोरच्या गाडीला धडक दिली. त्या गाडीचं सुदैव असं की एक अत्यंत भक्कम असा जाहिरातीचा खांब होता, त्या खांबाला ती गाडी धडकली आणि त्याच्यामुळे तो ट्रक आणि गाडी हे दोन्ही तिथंच अडले, नाही तर पलीकडे दरी होती. काय झालं असतं बघा. नंतर त्या ड्रायव्हरला खेचून बाहेर काढला तेव्हा तो पूर्ण पिलेला होता, एवढा पिलेला होता की त्याला धड उभंही राहता येत नव्हतं, एका जागी उभं सुद्धा राहता येत नव्हतं. तर वेडावाकडा जाण्यावरनं मला हा किस्सा आठवला, तो मी तुमच्याशी शेअर केला. आता सोन्या चांदीविषयी, रॅदर चांदीविषयी मला थोडंसं सांगायचं आहे, पण हे सांगण्याच्या अगोदर मला एक तुम्हाला नक्की सांगायचं आहे की हे जे मी सांगणार आहे ही मार्केटमधली आत्ता तयार झालेली परिस्थिती सांगणार आहे. ह्या परिस्थितीमुळे इमिजिएटली घाबरून जायचं कारण अजिबात नाही. मी सांगितलेल्या गोष्टींमुळे चांदी विकू नका, कारण अजून असं कुठलंही इंडिकेशन नाही की चांदी पडणार आहे. हे मी प्रिकॉशनरी सांगतोय, तुमचा घोटाळा होऊ नये, तुमचा गोंधळ उडू नये म्हणून या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. तर पहिली गोष्ट, आत्ता चांदी इंडस्ट्रीयल यूजसाठी जी विकत घेतली गेली पाहिजे ती तितकीशी घेतली जात नाही. ती तितकीशी घेतली जात नाहीये म्हणजे काय, तर समजा एखाद्याला म्हणजे नेहमी तो 2-3 महिन्याचा स्टॉक समजा 1 टन करत असेल इंडस्ट्रीज, मी इंडस्ट्रीच्या बाबतीत म्हणतोय, तर आणि महिन्याला 200 किलो जर चांदी लागत असेल त्याच्या प्रॉडक्टसाठी, तर आत्ता फक्त 200 किलोच चांदी खरेदी केली जात आहे. 1 टनच्या जागी, 1 टनचा साठा करण्याच्या जागी 200 किलोच चांदी घेतली जात आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो की इंडस्ट्रीयल डिमांड वाढतीये, ती वाढतीये आणि सप्लाय कमी होतोय, ह्याच्यामुळे चांदी जी आहे ही चांदी वाढत होती, कारण डिमांड सप्लाय गॅप मोठा होता. आता डिमांड जी आहे ही संपूर्ण चांदी न घेता लागण्या जेवढी गरज आहे, जेवढी लागतीये तेवढीच चांदी विकत घेतली जातीये खपण्याकरता, खपासाठीची सांगतोय मी, म्हणजे कन्झ्युम होतीये, ते कन्झ्युमेबल्समुळे जी चांदी जातीये ही फक्त इसेन्शियल चांदीच जातीये. मित्रांनो, ह्या लोकांना ज्या क्षणी चांदीला अल्टरनेटिव्ह मिळेल, उदाहरणार्थ सोलर पॅनल, सोलर पॅनलला अल्टरनेटिव्ह मिळण्याची शक्यता खूप जास्ती आहे, कारण हा जो प्रॉडक्ट आहे हा प्रॉडक्ट याला फक्त वहन होताना तो धातू गरम होणार नाही एवढंच बघायचं आहे. हा आता गरम होतो म्हणून चांदी वापरली जातीये, पण सबस्टिट्यूट लवकरात लवकर यांना मिळण्याची शक्यता आहे. पण सबस्टिट्यूट मिळाल्यानंतर ॲक्च्युली प्रोडक्शन बाहेर येईस्तोपर्यंत 6 ते 8 महिन्याचा पिरियड नक्की जाणार आहे. आणि चिप्समध्ये म्हणजे बॅटरीजमध्ये किंवा चिप्समध्ये जे वापर होतोय चांदीचा, त्याला तर पर्यायच नाही आहे. म्हणजे जरी अल्टरनेटिव्ह सापडला तरी ते वापरू शकणार नाही सुरक्षिततेच्या कारणास्तव. म्हणजे जरी अल्टरनेटिव्ह सापडला तरी सुद्धा चिप्समध्ये चांदीला पर्याय नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे जिथं डेलिकेट वापर आहे तिथं चांदीचं वापरावी लागणार आहे, दुसरा धातू सापडला तरी उपयोग नाही आहे. म्हणजे सोलर पॅनलकडनं डिमांड कमी झाली तरी ती फार मोठ्या प्रमाणावर कमी होईल अशातला भाग नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर सोलर टोटल जी पूर्वी चांदी वापरली जात होती एक 10 वर्षापूर्वी असं आपण समजू, किंवा 2010 साली जी चांदी वापरली जात होती इंडस्ट्रीयल यूज, तो हार्डली 20-30% होता. आता तो वाढून 70% झालेला आहे आणि अजूनही आपल्याला वर्षभर चांदीमध्ये धोका नाही, हे लक्षात घ्या. जरी आता ही संशोधनं चाललेलीच असणार आहेत, आपल्याला नोंद नाहीये, पण जरी चाललेली असली तरी सुद्धा याच्यामुळे प्रोडक्शन बाहेर यायला हे वर्षाचा पिरियड किंवा 8 महिने 9 महिन्याचा पिरियड जाणार असल्या कारणाने आपल्याला शेअर मार्केटला किंवा सोन्या चांदीच्या दरांना इमिजिएट धोका नाही. तर आता जी काही चांदी वाढतीये ही सर्व इन्व्हेस्टर्समुळे वाढतीये आणि फोमोचे शिकार झालेली जे लोक आहेत हे सगळे चांदी विकत घेत आहेत की आपण मिस आउट झालेलो आहोत आणि चांदी आपल्याकडे असायला पाहिजे होती, एवढा रिटर्न दिलेला आहे, त्याच्या आत्ता सुद्धा विकत घ्या अजूनही रिटर्न मिळेल. पण हीच लोक अडकण्याची शक्यता खूप मोठी आहे. त्याच्यामुळे आपण गेले काही महिने सांगतोय की चांदी विकत घेऊ नका, जरी वाढत असली तरी. जेव्हा विकत घ्यायची होती तेव्हा आपण क्लिअरली सांगितलेलं होतं की आता चांदी विकत घ्या, सोनं विकत घेऊ नका. तर आता तुम्हाला जर विकत घ्यायचंच असेल तर चांदी विकत घेऊ नका, सोनं घ्या. त्याचं कारण सोनं जरी पडलं, चांदी पडली तर सोनं पडणारच आहे, पण चांदी इतकं सोनं पडणार नाही. म्हणजे चांदी जर का 20% पडली तर सोनं 5% पडलेलं असेल. त्याच्यामुळे सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायला आजही हरकत नाही. किंवा एखाद्या करेक्शनची वाट बघा, थोडं खाली येऊन द्या आणि थोडं खाली आल्यानंतर तुम्ही सोनं आरामात विकत घेऊ शकता. पण चांदीला आता हात लावायचा नाही, विकत घ्यायची नाहीये आणि असलेली चांदी विकायची पण नाही. आणि जर तुम्हाला काही खरेदी विक्री करायची असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मग तुम्ही निर्णय घ्यायचा. माझ्या सांगण्यावरून नाही, माझं सांगणं चुकू शकतं. मी तुमच्यासमोर फक्त फॅक्ट ठेवत असतो मार्केटमध्ये काय चाललेलं आहे. बऱ्याच वेळा न्यूज वगैरे किंवा इतर बिझनेस चॅनल्सही या गोष्टी दाखवत नाहीत किंवा दाखवल्या तरी स्वतःचा फायदा ज्याच्यात आहे त्या अँगलनी दाखवतात. तर त्याच्यामुळे हे ज्या फॅक्ट्स आहेत या फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवताना माझा याच्यामध्ये स्वतःचा कुठल्याही पद्धतीचा लाभ नाही.
कारण माझा जरी स्वतःचं इन्व्हेस्टमेंट असली तरी ती निग्लिजिबल म्हणता येईल एवढी छोटी आहे. म्हणजे टोटल मार्केट बघता माझी इन्व्हेस्टमेंट काहीच नाही असं म्हणता येईल, एवढी कमी आहे. माझ्या इंडिव्हिज्युअलसाठी ती इन्व्हेस्टमेंट जरी जास्ती असली, मोठी असली, तरी मार्केटच्या हिशोबात ती इन्व्हेस्टमेंट काही मोठी नाही आहे. तर आत्ता सध्या डिमांड सप्लाय ही गॅप आपल्याला थोड्याच दिवसात कळेल की किती झालेली आहे. आणि हे कळालं की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये परत सांगेन. ठीक आहे मित्रांनो, आजचा विषयांतराचा व्हिडिओ बराच बराच लांबलेला आहे. आज रविवार असल्या कारणाने प्रचंड टुरिस्ट परत आलेले आहेत. म्हणजे हल्ली टुरिस्टला काही दिवस राहिलेत अशातला भाग नाही आहे. शनिवार रविवारच यायला पाहिजे असंही नाही. या आठवड्याच्या मध्यावर सुद्धा मला टुरिस्ट दिसलेले होते, प्रचंडच होते. फक्त शनिवार रविवार ही संख्या अतिप्रचंड होते. म्हणजे मध्ये तर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आमच्या इथं चक्क कधी नव्हे ते 3 वाहतूक पोलीस तैनात होते. आजपर्यंत कधीही ही गोष्ट घडलेली नाही. वाहतूक पोलीस कधीच नव्हते आमच्याकडे, कधीही नव्हते, चुकून सुद्धा यायचे नाही हरण्यामध्ये. तर यावेळेस इयर एंडला 3 वाहतूक पोलीस बंदोबस्तासाठी मला दिसलेले आहेत. कदाचित 5-6 असतील, मला न दिसलेले असतील. <coughs> एवढी गर्दी इथं होत होती. पण यावेळेस जाम या पोलिसांमुळे झाला नाही. जाम झाला पण तो 1-2 मिनिटं 5 मिनिटात सुटत होता. पूर्वी मी एकदा मला अत्यंत महत्वाच्या कामासाठी बाहेरगावी जायचं होतं, तर हरणेतनं मी साधारण गावी जायला तिकडं 1 तास लागणार होता. चिपळूणला जायचं होतं मला कामासाठी, तर 1 तास साधारणतः लागतो. तर मी 1.5 तास अगोदर निघालो होतो. तर आमच्या हरण्यातच जाममुळे मी 1 तास इथंच अडकलेलो होतो, कारण त्यावेळेस पोलीस वगैरे भानगड नव्हती आणि दुकानदारांचा फायदा असल्या कारणाने, कारण गाड्या थांबल्या तर दुकानातनं काहीतरी समोरच्या दुकानातनं दिसतंय ते विकत घेतलं जातं, त्याच्यामुळे दुकानदार अजिबात जाम हलवत नाहीत. तर त्याच्यामुळे जाम काढायला कुणीच नसल्या कारणाने 1 तास मी स्वतः अडकलेलो होतो.
तर यावेळेस तसा जाम झाला नाही. आणि महा अतिप्रचंड टुरिस्ट आहेत. ताजी मासे घ्यायला लोक येतात इथं. फक्त ताजी कोळंबी आणि तीही फक्त लिलावात चांगली मिळते. तर ती खायची असेल तर जरूर या, लिलावातनं विकत घ्या. लिलाव हा सकाळी 8 वाजता आणि दुपारी 4 वाजता असतो. त्याच्या अगोदर अर्धा तास येणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला कुठलं घ्यायचं आहे लिलावामध्ये ते सिलेक्शन करायला तुम्हाला तिथं बघायला लागणार. लिलाव मोठा असतो. सिलेक्शन करायला तुम्ही जर का 8 वाजता आला तर तोपर्यंत चांगल्या चांगल्या मच्छी ज्या म्हणजे कोळंबी ज्या आहेत त्या कधीच लिलाव झालेला असेल. तर त्या दृष्टिकोनातनं अर्धा तास अगोदर जर का आलात तर तुम्हाला ठरवून ठेवता येईल किंवा ही घ्यायची आहे किंवा ही नाही पटली तर दुसरी घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं खरेदी करता येऊ शकते ताजी कोळंबी. चला, बराच लांबला मगाशीच म्हणालो मी, पण ठीक आहे, हरकत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day, see you, काळजी घ्या.